विधानसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्र शासनानं अनेक लोकप्रिय घोषणा केल्या. मोठ्या प्रमाणात विकास कामांच्या निविदा काढण्यात आल्या. अनेक ठेकेदारांनी निविदा प्रक्रियेत भाग घेऊन कामं मिळवली. काही कामं पूर्ण झाली तर काही कामं अजूनही सुरू आहेत. शासकीय कामाचं बिल वेळेत मिळणार असं गृहीत धरून अनेकांनी कर्ज काढून कामं केली. पण गेल्या 8 महिन्यांपासून शासनाकडून एक दमडीसुद्धा मिळालेली नाही. शासकीय कामं करणाऱ्या ठेकेदारांची आर्थिक कुचंबणा होतीये. वेळोवेळी पाठपुरावा करूनही बिलाची थकीत रक्कम मिळत नाही. त्याच्या निषेधार्थ ठेकेदार संघटनेनं आज राज्यव्यापी आंदोलन केलं. Kolhapur आतील ठेकेदारांनी जिल्हा परिषद ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भर पावसात मोर्चा काढला.
शासकीय कामं करणाऱ्या ठेकेदारांची बिलं थकीत आहेत. वेळोवेळी पाठपुरावा करूनही थकीत बिलाची रक्कम मिळत नसल्याच्या निषेधार्थ ठेकेदार संघटनेच्या वतीनं आज राज्यव्यापी आंदोलन करण्यात आलं. Kolhapur जिल्ह्यातील ठेकेदार या आंदोलनात सहभागी झाले होते. जिल्हा परिषदेसमोर ठेकेदार जमा झाले. त्या ठिकाणी धरणं आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे वळवण्यात आला. भर पावसात शासनाविरोधात घोषणा देत ठेकेदारांचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. त्यानंतर जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. केलेल्या कामाची बिलं तातडीनं द्या, थकीत बिलं द्या, अन्यथा काम बंद करू असा इशारा देण्यात आलाय. सार्वजनिक बांधकाम विभाग, जलजीवन मिशन, ग्रामीण पाणी पुरवठा, ग्रामविकास, जलसंपदा, जलसंधारण आणि अन्य विभागाची कामं केलेले ठेकेदार या आंदोलनात सहभागी झाले होते. गेल्या 8 महिन्यांपासून थकीत बिलाची एक दमडीसुद्धा शासनानं दिलेली नाही. निधी नसल्यामुळे पुढील कामं करता येत नाहीत. तरीही प्रशासकीय स्तरावरून नोटीस काढून ठेकेदारांवर गुन्हे दाखल करण्याचा आणि ब्लॅकलिस्ट करण्याचा इशारा देऊन दमदाटी केली जातीये असा आरोप ठेकेदार संघटनेनं केलाय.
सध्या परिस्थितीत आमची एकच मोठी मागणी आहे, आमचा निधी महाराष्ट्र राज्यातील सर्व ठेकेदारांचा जवळजवळ 90,000 कोटी आणि आता नवीन काही कामं झाले असतील त्याचा ॲडिशनल हा निधी आमचा प्रलंबित आहे.
पहिल्यांदा आपण धरणे आंदोलन करत आहोत. याच्या पुढची दिशा राज्य संघटना ठरवेल, त्या हिशोबाने आम्ही पुढे जाणार आहोत. आम्हाला फक्त आणि फक्त निधीसाठी आम्ही पहिल्यांदा हे धरणे आंदोलन करत आहोत.
सरकारला आमची एक विनंती आहे तुमच्या माध्यमातून की दुसरा हर्षल पाटील कोण होऊ नये अशी सगळ्यांना विनंती आमची सरकारला आहे.
नवीन झालेला कॉन्ट्रॅक्टर असू दे किंवा जुना असू दे, त्यानं CC बँकेची काढून ते काम केलेलं आहे आणि आज बँक त्याला व्याजात एक रुपया सूट देत नाही आणि त्यामुळे आज पश्चाताप झालेला आहे कॉन्ट्रॅक्टरना आणि कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करण्याच्या वाटेवर आहे. दुसरं अनिकेत होणारच, म्हणजे हिची वाट बघायला आले सरकार. त्यामुळे अजितदादांना एक विनंती आहे माझी हात जोडून की लाडकी बहीण जशी केली तशी अगदी तुम्ही हा लाडका कॉन्ट्रॅक्टर म्हणून निदान 50% निधी तरी द्यायला पाहिजे.
विविध शासकीय विभागांकडे 90,000 कोटी रुपयांची थकबाकी असल्याचा दावा ठेकेदार संघटनेनं केलाय. बिलाची रक्कम मिळत नसल्यामुळे सुशिक्षित बेरोजगार अभियंता, कंत्राटदार, मजूर संस्था, वाहतूकदार आणि साहित्य पुरवठादारांची आर्थिक कोंडी झाली आहे. त्यामुळे शासनानं थकीत बिलाची रक्कम तातडीनं द्यावी, अन्यथा विकास कामं बंद ठेवण्याचा इशारा देण्यात आलाय.